सांगलीतून आषाढी वारीसाठी 260 एसटी बसची सोय. आषाढी वारीसाठी एसटी महामंडळाने यात्रा काळात सांगली जिल्ह्यातून 260 बसेस सोडण्यात येणार आहेत. कोणत्याही गावातून 40 अथवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातून एसटी बसेस उपलब्ध करून देण्यात येणार आहेत.
आषाढी एकादशी 17 जुलै रोजी असून जादा बसेस 13 ते 22 जुलैपर्यंत सोडण्यात येणार आहेत. प्रवाशांना एसटीने यंदापासून थेट गाव ते पंढरपूर अशी बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मागील वर्षी सांगली जिल्ह्यातून एसटीकडून 190 विशेष बसेस सोडल्या होत्या. आषाढी यात्रेसाठी देखील 75 वर्षावरील ज्येष्ठांना मोफत प्रवास देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना, महिलांसाठी 50% तिकीट दरात सूट देणारी महिला सन्मान योजना यासारख्या शासनाने दिलेल्या सर्व सवलती लागू राहणार आहेत. सांगली 52, मिरज 36, इस्लामपूर 29, तासगाव 41, विटा 18, जत 18, आटपाडी 14, कवठेमहांकाळ 22, शिराळा 18 आणि पलूस आगारातून 14 असे जिल्ह्यातून 260 बसेस सोडण्यात येणार आहेत. त्यासाठी भाविक प्रवाशांनी आपल्या जवळच्या आगारात संपर्क साधावा असे आवाहन एसटी महामंडळ सांगलीचे विभाग नियंत्रक सुनील भोकरे, विभागीय वाहतूक अधिकारी वृषाली भोसले यांनी केलं. यात्रेसाठी अधिकारी, कर्मचारी, तांत्रिक कर्मचारी असे एकूण 25 जणांची पंढरपूरमध्ये नियुक्ती करण्यात आली आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.